नमस्कार मित्रांनो, 10 महिन्याचे हे खिलार जातीवंत वासूर आहे. एकदम चपळ, एकदम रागीट आहे. हे बैलगाडा क्षेत्रामध्ये शर्यतीसाठी हे चालणार एकदम चपळ असं वासूर आहे. बघा समोर कशा प्रकारे ते करते आता. एकदम जातीवंत वासूर आहे, त्याला हात सोलावू देत नाही तो. अशा प्रकारची वस्त्र जर आपण पाळली आणि शर्यतीला वापरली तर नक्कीच बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव करणार आहेत.
हो, आपली घरची जाईल. हो, भेटेल, देतो की. कार्तिक.
किती म्हणता या खोंडाची किंमत?
वसराज 50 सांगतोय.
50,000 रुपये. 10 महिने वयाचा आहे.
10 महिन्याचा आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रोहित उत्तम बंडकर, राहणार बांबोडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9960545680, 8766848646.
मित्रांनो, जर हे चपळ खिलार खोंड तुम्हाला जर हवा असेल तर सांगितलेल्या नंबरला कॉल करा.